नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, कला ही अद्वैतच्या पैशांची परतफेड करण्यासाठी पुन्हा चांदेकरांच्या घरी आलेली असते आणि ती घरी आलेले पाहून सरोज आणि रोहिणी यांना खूप वाईट वाटत असतं. परंतु कला देखील सरोजला सडेतोड उत्तर देते आणि म्हणते की मी या घरामध्ये पुन्हा नाते जोडायला नाही आलेले, कारण मी या घरामध्ये आले आहे ते माझ्यावर केले गेलेल्या उपकारांची परतफेड करण्यासाठी, म्हणजे अद्वैतचे पैसे देण्यासाठी मी इथे आलेले आहे. आणि मुलगा जावई कितीही मुलासारखा असला तरी मुलगा होऊ शकत नाही आणि सून कितीही मुलीसारखी असली तरी ती मुलगी होऊ शकते का, असं तिने सडेतोड उत्तर दिलेलं असतं आणि तिथून बाहेर ती निघून चाललेली असते. रजनीला खूप वाईट वाटत असतं. इकडे जात असताना कलाचा तोल जातो, म्हणजे हिलचे सँडल असल्यामुळे पायरीवरून तिचा पाय घसरतो. तोच अद्वैत तिला सांभाळतो आणि म्हणतो की त्याला त्याने तिच्या दंडाला एकदम बायकोसारखं धरलेलं असतं, म्हणजे हक्काने हक्क तो दाखवत असतो. कला लगेच तिचा हात बाजूला करते आणि साईडला जाऊन उभी राहते. अद्वैत तिला म्हणतो सॉरी, म्हणजे त्याला गिल्टी फील वाटतं की खरंच मी हिला इतक्या हक्काने धरलेलं आहे, तसं काहीच बॉन्डिंग नाही आहे. परंतु ॲक्च्युली ते बॉन्डिंग दोघांमध्येही खूप जास्त प्रमाणामध्ये असतं. अद्वैत तिला म्हणतो खरे तू खूप मोठे मिसअंडरस्टँडिंग करून घेतले आहेत. कला म्हणते की हो का, तेव्हा मंदिरामध्ये तू नाही म्हणाला का तुझं घर मी वाचवलं, तुझ्या वेळोवेळी तुझ्या आईबाबांच्या मदतीला मी धावून आलो, तुमचं घर विकत घेतलं मी, तू म्हणाला होतास की नाही? तो म्हणतो मी वेगळ्या इंटेन्शनने म्हणाले होतो आणि तू खूप मोठे मिसअंडरस्टँडिंग करून घेत आहे, असं दोघांचं डिस्कशन तिथे सुरू असतं. कला म्हणते कोणत्या अँगलने घ्यायचं आणि कोणत्या नाही हे मला चांगलंच माहीत आहे. तो म्हणतो ठीक आहे, आता तू पैशांची, मी तुला पैसे मागितले नव्हते आणि मी हे पैसे घेऊ शकत नाही. कला म्हणते तुला घ्यावेच लागतील. अद्वैत म्हणतो नाही आणि कला म्हणत असते घ्यावेच लागतील, असं या दोघांमध्ये सुरू असतं. पुन्हा अद्वैत म्हणतो की ठीक आहे, तुझ्या पुढे कोण जाणार आहे, आणि तो पैशांकडे पाहतो आणि म्हणतो की आता या पैशांवरून मला आठवलं, तू ऑफिस कधी जॉईन करणार आहेस? त्यानंतर कला म्हणते की मी ऑफिस जॉईन करणार नाही आहे. अद्वैत म्हणतो कोणतंही काम अर्धवट असं सोडू नये, तू काम अर्धवट सोडून जाऊ शकत नाही. यानंतर कलाने खूप छान पॉईंट त्याला मारलेला आहे. कला त्याला म्हणते की तू अर्धवट नाते तोडलेल्यांनी मला अक्कल शिकवायची नाही, म्हणजे त्याने कलाचं नातं अर्धवट तोडलेलं असतं आणि हा हिला ज्ञान द्यायला चाललेला असतो, त्यामुळे तिने एकदम परफेक्ट टॉन्ट मारलेला असतो. अर्धवट नातं तोडलेल्यांनी मला अक्कल शिकवू नये असं ती म्हणत असते. आणि या दोघांची जवळीकता पाहून सरोज अद्वैतला हाक मारत असते, अद्वैत अद्वैत. अद्वैतचं काहीच लक्ष नसतं, तिला वाटतं हे दोघं पुन्हा जवळ येणार. आणि रोहिणीने तर तिला सांगितलेलं असतं या मुलीने आपल्या अद्वैतवरती जादू केली आहे, कसं तिच्या मागे मागे करत आहे, ती घरामध्ये नाही आहे तरीसुद्धा याला वेड्यासारखं होत आहे, तिच्या मागे मागे करत आहे. खरंच ही मुलगी खूप डेंजर नाही, इथे नाही आहे तरीसुद्धा तिचा प्रभाव पूर्णपणे अद्वैतवरती आहे. सरोज वहिनी बघतेस ना अद्वैत तिच्या मागे मागे कसं करत आहे, तिच्या जवळीकता साधण्याचे प्रयत्न करत आहे. हे पाहून सरोजला खूप राग येतो आणि सरोजला क्लिक होते की अद्वैत तिच्या जवळ जात आहे.
तिला खूप जास्त समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे की घरामध्ये पुन्हा ये. हे सर्व तिला दिसतं आणि तिला खूप राग येतो आणि ती म्हणते की अद्वैत अद्वैत काय चाललं आहे तुझं, असं म्हणत ती पुन्हा अद्वैतला घरामध्ये त्या दोघांच्या डिस्कशनमध्ये पुन्हा ती इंटरप्ट करते आणि अद्वैतला समजते की आईने हाक मारली आहे. कला तिचं बोलणं झाल्यानंतर लगेच निघून जाते आणि अद्वैत देखील इकडे घरामध्ये आलेला असतो. यानंतर सरोज म्हणते की काय सुरू आहे अद्वैत तुझं, तू पुन्हा तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करतोयस का, असं ती अद्वैतला म्हणत असते. अद्वैत तिला कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देत नाही आणि तिला काहीच बोलत नाही. सरोजला तिचं स तिचं जे काही म्हणणं असतं तो शांतपणे ऐकून घेतो आणि तिथून निघून जातो. सरोज घरातल्या सगळ्यांना म्हणते की तुम्हालाही लोकांच्या गोष्टीमध्ये ऐकून घेण्याचा खूप इंटरेस्ट आहे का, किंवा आज तुम्हाला कोणतंच काम नाही आहे का, असं म्हणत ती सगळ्यांना देखील बोललेली असते. सरोजच्या बोलण्यामुळं बाकीचे सर्वजण आपापल्या रूममध्ये निघून जातात आणि अद्वैत देखील निघून गेलेला असतो. सरोज हे बोलताना नैनाला खूप छान वाटत असतं की सगळेजण तमाशा बघत आहे आणि हे सरोजला कळल्यामुळे सरोज म्हणालेली असते बाकीच्यांना तुम्हाला काही कामधंदा नाही आहे का. अद्वैतने कलाने दिलेले पैसे घरामध्ये आणलेले असतात. आबा म्हणतात की खरंच या दोघांमध्ये खूप जास्त प्रेम आहे, आई अंबाबाई अशीच कृपा चालू ठेव.